भटो भटो कुठे निघालात? बंडखोरी करायला. आता बंडखोरांच्या बाबतीत असं म्हणायला काहीही हरकत नाही, कारण सत्ता लालसेसाठी हे बंडखोर कोणत्याही पक्षात जाऊ शकतात किंवा स्वतंत्र निवडणूक सुद्धा लढवू शकतात. आता तुम्हाला जर का असं सांगितलं की राजकीय पक्षांच्या उमेदवारांपेक्षा हे अपक्ष जास्त प्रभावी झालेत तर विश्वास बसणं कठीण आहे. पण काही मतदारसंघांच्या बाबतीत हे खरं ठरतंय. कोणते आहेत ते मतदारसंघ आणि हे अपक्ष तिथे खरंच निर्णायक ठरणार का? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. लोकसभेमध्ये नामसाधर्म्य, चिन्ह साधर्म्य असे पॅटर्न चालले, पण आता या पॅटर्नचा महायुतीने विधानसभेत सुद्धा आधार घेतलाय असं म्हणायला हरकत नाही. आता तो कसा काय? तर विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान महायुतीने उमेदवारांबाबत चांगलीच खेळी खेळली आहे. त्यामुळे महाविकास आघाडी त्यांच्या उमेदवारांच्या प्रचाराबाबत दक्षता घेताना दिसून येते. आता इतकंच नाही तर या राजकीय पक्षांचं टेन्शन वाढवणारी अपक्ष मंडळी त्यांची चांगलीच कंबर कसतायत. त्याचबरोबर मतदारसंघातूनही या अपक्षांना पाठिंबा मिळताना दिसतोय. आता हे अपक्ष यंदाची निवडणुकीची गणितं बदलणार का? काय आहेत काही मतदारसंघातील अंदाज? कुठे वाहत आहेत अपक्षांच्या बाजूने वारे? सविस्तर जाणून घेऊया. रामटेक विधानसभा मतदारसंघात आशिष जयस्वाल हे शिंदे सेनेचे, विशाल बरबटे हे ठाकरेंच्या शिवसेनेचे, तर राजेंद्र मुळक हे काँग्रेसची बंडखोरी करून अपक्ष म्हणून रिंगणात उतरलेत. काँग्रेसची पार्श्वभूमी असलेले राजेंद्र मुळक यांना काँग्रेस समर्थकांकडून किंवा शिवसेनेच्या गटांमध्ये असंतुष्ट असलेल्यांकडून काही मतं मिळण्याची शक्यता आहे. एक अपक्ष म्हणून ते स्थानिक पर्याय शोधत असलेल्या मतदारांना आवाहन करू शकतात. संभाव्यतः शिंदे आणि ठाकरे गटांपासून मतं दूर करू शकतात. या फुटीमुळे शिवसेनेच्या उमेदवारांना जनाधार कमकुवत होऊ शकतो, ज्यामुळे मुळक यांना काँग्रेसच्या निष्ठावंतांचा जनाधार जमवता आला तर त्यांना धार मिळेल. काँग्रेसही उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराऐवजी इथे बंडखोर मुळक यांच्या पाठीशी उभी राहिल्याचं दिसतंय. या उलट घरकुल योजना, रेशन कार्ड, आमदार आपल्या गावी मुक्कामी, गावांतर्गत विकास कामं व इमारत बांधकाम अशा अनेक योजना मतदारसंघात आणल्यानं आशिष जयस्वाल यांचं मतदारसंघात चांगलंच वजन वाढलंय. यामुळे शिवसेना ठाकरे गटाच्या विशाल बरबटे यांना मात्र चांगलीच कंबर कसावी लागलीय. दुसरा मतदारसंघ येतो तो काटोल. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या काटोल विधानसभा मतदारसंघातून त्यांचे पुत्र सलील देशमुख निवडणूक लढवत आहेत. त्यांना अडचणीत आणण्यासाठी भाजपनं या मतदारसंघात अनिल देशमुख याच नावाचा व्यक्ती शोधून आणला आणि त्याचा अर्ज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या गटाकडून दाखल केला. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांना पक्षानं उमेदवारी दिली होती. त्यांनी स्वतः न लढता पुत्र सलील यांना रिंगणात उतरवलं. त्यांच्या विरुद्ध भाजपनं चरणसिंह ठाकूर यांना उमेदवारी दिली. काटोलमध्ये विद्यमान आमदार राष्ट्रवादीचा असल्यानं ही जागा महायुतीत अजित पवार गटासाठी सुटेल अशी चर्चा होती, पण तसं झालं नाही. अजित पवार यांनी उमेदवार दिला नाही, त्यामुळे काटोलमध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस अशीच लढत होईल असं चित्र अर्ज दाखल होण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत होतं.
असं असलं तरी भाजप शांत नव्हता. राष्ट्रवादी पवार गटाला अडकवायचं हे ठरवूनच त्यांनी आयत्या वेळी अजित पवार गटाकडून अनिल देशमुख यांना उमेदवारी दिली. आता हे अनिल देशमुख नेमके कोण? तर काटोल मतदारसंघात भारतीय जनता पक्षानं शोधलेले दुसरे अनिल देशमुख हे नरखेड तालुक्यातील थुगाव निपाणी येथील रहिवासी आहेत. ते मजूर आहेत. त्यांचं थुगाव येथे छोटंसं राहतं घर आहे, ज्याची किंमत चार पूर्णांक अठ्ठ्याऐंशी लाख आहे. त्यांच्याकडे वीस हजार रुपयांची रोकड आहे, अशी माहिती त्यांच्या निवडणूक अर्जासोबत जोडलेल्या शपथपत्रात दिली आहे. हे अनिल देशमुख हे भोयर पवार समाजाचे आहेत. आता यामुळे काटोल विधानसभा मतदारसंघाची राजकीय स्थिती मात्र गुंतागुंतीची झाली आहे. हा असाच खेळ लोकसभा निवडणुकीवेळी सुद्धा करण्यात आला होता. अपक्षांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या तुतारी या चिन्हाशी मिळते जुळतं पिपाणी चिन्ह देण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे घड्याळ ही एकसंघ राष्ट्रवादीची निशाणी असल्याने बरेच जणांनी घड्याळ म्हणजे शरद पवार असंच समीकरण झालं होतं. त्यामुळे बरीचशी मतं ही अजित पवार गटाला गेली होती. आता हाच खेळ विधानसभेत सुद्धा खेळला जातोय. विरोधी पक्षाच्या नेत्याशी मिळतं जुळतं नाव वापरून भाजपने हा खेळ खेळलाय. त्यामुळे काटोलमधून नेमकं कोण निवडून येणार हे पाहणं महत्वाचं ठरतंय. तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे कोल्हापूर उत्तर. इथे राजेश लाटकर हे काँग्रेसचे तर राजेश क्षीरसागर हे शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत. अपक्ष उमेदवार नसला तरी शिंदे गटातील प्रमुख राजेश क्षीरसागर यांचा सामना काँग्रेसच्या राजेश लाटकर यांच्याशी होणार आहे. अपक्षांच्या अनुपस्थितीत लढत अधिक सरळ आहे, त्यामुळे प्रत्येक उमेदवाराला त्यांच्या पक्षाचा पाया मजबूत करता येतो. तरीही शेवटच्या क्षणी कोणतेही अनौपचारिक अपक्ष उदयास येऊ शकतो. या निकराच्या काँग्रेस विरुद्ध शिवसेना या लढतीत मतांचा प्रभाव पाडू शकतो. अर्थात कोल्हापूरमध्ये सध्या काय चाललंय हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. मधुरिमा राजे छत्रपतींनी अचानक मागे घेतलेला अर्ज इथली स्थिती गुंतागुंतीची करतोय. माहीममध्ये सुद्धा आपल्याला तिरंगी लढत पाहायला मिळते. अमित ठाकरे हे मनसेचे, महेश सावंत हे ठाकरे शिवसेनेचे, तर सदा सरवणकर हे शिंदे शिवसेनेचे उमेदवार इथे आहेत. भाजपनं अमित ठाकरेंना पाठिंबा द्यायचा ठरवला असला तरी सुद्धा शिंदेंना त्यांचा सदा सरवणकर हा प्रबळ उमेदवार सोडायचा नव्हता आणि त्यामुळे त्यांनी अमित ठाकरे यांच्या विरोधात सदा सरवणकर यांना उभं केलंय आणि शिंदे यांची शिवसेना यामध्ये समोरासमोर लढत होणार आहे. तरी अमित ठाकरे यांची मनसेची उमेदवारी मराठी केंद्रित मतदारांना आकर्षित करू शकणारा एक प्रभावी घटक आहे, जो संभाव्यतः सेनेच्या दोन्ही गटांची मतं घेऊ शकतो. शिंदे गटाचं प्रतिनिधित्व करत असलेल्या सदा सरवणकर यांना अधिक फाटाफुटीचा सामना करावा लागू शकतो. खास करून ठाकरे निष्ठावंतांनी महेश सावंत यांना पाठिंबा दिल्यास अशी परिस्थिती उद्भवू शकते. अमित ठाकरे यांच्या उपस्थितीमुळे शिवसेनेच्या दोन्ही उमेदवारांवर परिणाम होऊन अखंड शिवसेनेवर नाराज असलेले मतदार आणि अमित ठाकरेंना निवडून देऊ शकतात. पाटणमध्ये शंभूराज देसाई हे शिंदे सेनेचे, हर्षद कदम ठाकरे गटाचे, तर सत्यजित सिंह पाटणकर हे शरद पवार हाताशी बंडखोरी करून झालेले अपक्ष उमेदवार आहेत. सत्यजित सिंह पाटणकर शरद पवार गटाची पार्श्वभूमी असलेले राष्ट्रवादीच्या समर्थकांकडून आणि बिगर सेना पर्याय शोधणाऱ्यांची मते खेचू शकतात. त्यांच्या स्वतंत्र स्थितीमुळे शिवसेनेच्या दोन्ही गटांचा पाठिंबा कमी होऊ शकतो, कारण ग्रामीण भागातील मतदार अनेकदा स्थानिक परिचित उमेदवारांना पसंती देतात. पाटणकरांच्या प्रभावाचा मुकाबला करण्यासाठी शंभूराज देसाई आणि हर्षद कदम यांना मतदारांमध्ये पक्षनिष्ठा वाढवावी लागेल.
सहावा आणि शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे नांदगाव. इथे सुहास कांदे हे शिंदे सेनेचे, गणेश धात्रक हे ठाकरेंकडून, तर समीर भुजबळ हे अपक्ष आणि राष्ट्रवादी पार्श्वभूमी असलेले उमेदवार आहेत. समीर भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेसशी जोडलेले एक नवीन स्वतंत्र डायनामिक्स आणतात, जे राष्ट्रवादीच्या मूल्यांशी जुळणारं परंतु स्थानिक अपक्षांना प्राधान्य देणाऱ्या अशा मतदारांना आकर्षित करतात. सुहास कांदे आणि गणेश धात्रक या दोघांनाही पक्षीय कथा बळकट करण्याची गरज आहे, कारण अपक्ष म्हणून भुजबळांची उपस्थिती राष्ट्रवादीकडे झुकलेल्या मतदारांना आकर्षित करू शकते आणि पारंपरिक सेनेच्या पायाला बाधा पोहोचवू शकते. या मतदारसंघांमध्ये प्रमुख राजकीय पक्षांचे उमेदवार आहेतच, पण त्याचबरोबर राजकीय पक्षांमधून बंडखोरी केलेले उमेदवार जास्त महत्वाचे ठरतायत, कारण सत्ताधारी राजकीय पक्षांचा प्रभाव जर इथे कमी झाला असेल आणि मतदारांना जर का बदल हवा असेल तर ते अपक्षांना सुद्धा निवडून देऊ शकतात. याबाबत तुम्हाला काय वाटतं? यंदाचे मतदार हे विकास केंद्रित दृष्टिकोन ठेवून त्यांच्या मतदारसंघात बदल घडवून आणणार का? अपक्ष हे राजकीय पक्षांच्या उमेदवारांपेक्षा सरस ठरणार का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.